मूर्ख लक्षण क्रमांक 11, जो दुसऱ्याच्या खाजगीत अतिप्रमाणात ढवळाढवळ करतो तो एक मूर्खच. आता दोन माणसं बोलताना आपण पाहतो आणि सभ्यपणाचा नियम असा सांगतो की तिसऱ्या व्यक्तीने उगाचच त्यांच्यामध्ये जाऊ नये, पण एखादा माणूस फारसा संबंध नसताना सुद्धा उगाचच त्यांच्यामध्ये जाऊन ढवळाढवळ करतो, ते एक मूर्खपणाचंच लक्षण आहे. एखाद्याच्या वैयक्तिक आयुष्यात कुठवर जायचं हे ज्याचं त्याला कळलं पाहिजे. आपले त्या व्यक्तीशी संबंध कसे आहेत, किती दृढ आहेत, यावर त्या गोष्टी विसंबून असतात, त्याप्रमाणेच वागावं. मूर्ख लक्षण क्रमांक 12, करी थोडे बोले फार तो एक मूर्ख. म्हणजेच जो वायफळ बडबड अधिक करतो आणि प्रत्यक्ष कृती कमी करतो तो एक मूर्खच आहे. म्हणजेच कृती करण्याच्या वेळी जो मागे हटतो, जो कृती करायला घाबरतो, जो कृती शून्य असतो आणि फक्त नको ती बडबड करण्यात वेळ वाया घालवतो, ती मूर्ख.